हाय फ्रेंड्स, मी आज तुम्हाला मुगाच्या डाळीची भजी त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर ही चार ते पाच तास झाले भिजून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता तिला मिक्सरमध्ये बारीक बारीक करणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला पुढचे प्रोसिजर दाखवते. आणि एकदम कमी साहित्य लागतं याच्यासाठी, हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर आणि वरतून बारीक कापून कांदा. अशा पद्धतीने मूग भजी बनवली जाते आणि अगदी सोपी रेसिपी, झटपट बनणारी आणि मधल्या भुकेसाठी तर खूप छान. तर दाखवते मी तुम्हाला मूग भजी. आता डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकलेली आहे, त्याच्यात टाकायची हिरवी मिरची आणि आपल्या क्वांटिटीनुसार तिखट कमी ज्याप्रमाणे लागतं त्याप्रमाणे, आणि अद्रक थोडा मोठा तुकडा घेतला आणि त्याला बारीक काप करून घेतलेले आहे. सो अशा पद्धतीने आता याला ग्राइंड करून घ्यायचं बारीक. आणि ही इकडे राहिलेली डाळ नंतर करते, आधी हे ग्राइंड करून घ्यायचं आणि मग तुम्हाला भेटते. आता हे बघा मिक्सरमधून काढून झालेलं आहे, छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता त्याच्यात कांदा घालणार आहे आणि आपल्या क्वांटिटीनुसार तो पण, आणि कोथिंबीर. अशा पद्धतीने कांदा घालून घ्यायचं आणि याच्यात आता मीठ घालणार आहे. आता मीठ चवीनुसार मीठ आणि याला छान फेटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि मग इकडे तळायला घेणार आहे. आता त्याच्यात घालूया आपण आधी मीठ वगैरे सगळं घातलं आहे, कांदा वगैरे, थोडी हळद आणि थोडी चटणी पावडर, नॉर्मल गरम मसाला अशा पद्धतीने घालून घ्यायचं आणि हे हातानेच मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मिक्स करून घेते अजून पूर्ण आणि मग तुम्हाला भेटते. आता तेल छान तापलेलं आहे, आपण भजी टाकून घेऊ.
हे बघा, छान क्रिस्पी होते. अगोदर एक भजी तळून बघितली, ती छान झालेली आहे. आणि लहान मुलांसाठी पण खूप पौष्टिक आहे, कारण की याच्यात काही डाळीचं पीठ वगैरे नाही आहे. मुगाची डाळ ही हलकी असते खाण्यात खायला पण. आणि भजी स्लो गॅसवरच तळायची, फास्ट नाही करायचा गॅस, कारण की आतमध्ये छान तळलं जातं मग. बघा किती कुरकुरीत झालेली आहे. बघा किती सुंदर. आता याच्यासोबत सॉससोबत खायला तर खूप भारी लागते आणि अशी पण खाल्ली तरी पण छान लागते. आणि ज्याला मिरचीसोबत खायची तर मिरचीसोबत पण खाऊ शकता. खूप टेस्टला पण छान झालेली आहे, मस्त. अशा पद्धतीने तुम्हाला पण ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण बनवून बघा. So enjoy it. Bye.